जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. जामगाव येथील रस्त्याच्या कामात चोरीचा गौण खनिज, निकृष्ट दर्जाचे बांधकाम. माजी उपसरपंच अंकित कावळे यांच्या कार्यकारी अभियंता यांच्याकडे माजी उपसरपंच अंकित कावळे यांची कार्यकारी अभियंता यांच्याकडे चौकशी करून कारवाईची मागणी. आष्टी तालुक्यातील माणिकवाडा ग्रामपंचायत हद्दीतील जामगाव येथे सुरू असलेले रस्त्याचे काम म्हणजे भ्रष्टाचाराचा जिवंत नमुना असल्याचा गंभीर आरोप माजी उपसरपंच अंकित कावळे यांनी केलाय. डीपीटीसी हेड खाली सुरू असलेले तब्बल तीस लाख रुपयांचे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून या कामासाठी विनापरवाना गौण खनिजाची खुलेआम चोरी केली जात असल्याचं स्पष्ट झालंय. शासकीय जमिनीतून मुरुम उपसा, कोणतीही रॉयल्टी नाही, महसूल व वन विभागाच्या नियमांना केराची टोपली आणि हे सर्व रात्रीच्या अंधारात सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून संबंधित यंत्रणा डोळेझाक करत असल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची तक्रार जिल्हा परिषद वर्ध्याच्या अभियंत्यांकडे देऊनही ठेकेदारांवर कोणतीही कारवाई नाही. पाहणी होऊनही बोगस काम सुरूच आहे. जर तात्काळ चौकशी व कारवाई झाली नाही तर मोठे आंदोलन छेडले जाईल, असा थेट इशाराच अंकित कावळे यांनी दिलाय. प्रश्न एकच, बोगस रस्त्यांना जबाबदार कोण आणि गौण खनिज चोरीला पाठीशी घालणारे कोण? जनसंग्राम न्यूज, आष्टी.